दररोज मुंबईला चारशे चाळीस दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा केला जातो. आपण महानगरपालिकेसाठी फ्लोटिंग सोलार म्हणजे पाण्यावर तरंगणारे सोलार पॅनल्स लावून साडेसहा मेगावॅट इतकी वीज आपण निर्मित करणार आहोत. पंधरा महिने पंधरा दिवस इतक्या अल्पावधीत हे नववं फास्टेस्ट बांधलेलं धरण आपल्या जगातलं आहे.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या महत्त्वाच्या धरणांपैकी एक असलेल्या मध्य vaitarna धरणातून वीज निर्मिती केली जाणार आहे. यासाठी धरणात तरंगते सोलार पॅनल बसविण्यात आले आहेत. ही प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, या प्रकल्पातल्या आणि धरण बांधकामातल्या नेमक्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, याबद्दल पालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्प विभागात काम करणारे अधिकारी सौरभ देशपांडे यांनी लोकमत मुंबईला सविस्तर माहिती दिली आहे.
माझं नाव सौरभ देशपांडे, मी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा प्रकल्प विभागातून मार्फत इकडे आहे. या विभागामार्फत हे मध्य vaitarna धरण जे आपण मागे बघतोय ते आता नव्याण्णव टक्के भरलेलं आहे, हे आपण पाहतोय. आणि मध्य vaitarna धरण सा दोन हजार नऊ सालापासून याची निर्मिती सुरू झाली आणि पंधरा महिने पंधरा दिवस इतक्या अल्पावधीत हे नववं फास्टेस्ट बांधलेलं धरण आपल्या जगातलं आहे. त्याच्यानंतर या धरणात आता दररोज मुंबईला चारशे चाळीस दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा केला जातो. या धरणातून पुढे पाणी मोडकसागरमध्ये जातं. मोडकसागरमधून पूर्ण आपली जी यंत्रणा आहे ती भांडूप कॉम्प्लेक्सपर्यंत, त्याच्या ट्रीटमेंटपर्यंत आहे. भांडूप कॉम्प्लेक्समधून ट्रीट होऊन हे पाणी पूर्ण ज जलशुद्धीकरण होऊन हे पाणी मुंबईच्या उपविभागांमध्ये वाटप केलं जातं. या प्रकल्पातून आता वीज निर्मिती करण्याचा सुद्धा प्रस्तावित आहे. याच्यात वीस मेगावॅट इतकी वीज निर्मिती आपण करू शकतो. त्यात जलविद्युत प्रकल्प वीस मेगावॅटचा असेल आणि याशिवाय पहिल्यांदाच आपण महानगरपालिकेसाठी फ्लोटिंग सोलार म्हणजे पाण्यावर तरंगणारे सोलार पॅनल्स लावून साडेसहा मेगावॅट इतकी वीज आपण निर्मित करणार आहोत. म्हणजे यातून पा जागेची बचत होईल, शिवाय खर्चातही बचत होणार आहे. यातून आपल्याला सव्वीस मेगावॅट जे आपले वीज लागते, आपल्या विविध इन्स्टॉलमे इन्स्टॉलेशन्स असतात, महानगरपालिकेचे विविध आस्थापना असतात, त्यांच्यासाठी आपण ती पुरव पुरवठा करण्याचं आपलं हे असेल. हे धरण अतिशय दुर्गम अशा भागात आहे, त्यामुळे इथे लागणारी जी साधनसामग्री आहे ती आणण्यास मोठ्या अडचणी होत्या. आपण आता ज्या रस्त्याने आलो तो रस्ता अरुंद आहे, त्यामुळे साम साधनसामग्री आणण्यात अडचणी होत्या. आणि इकडे मुख्य अडचण अशी होती की इकडे एक जुना पुरातन पूल होता ब्रिटिशकालीन, त्याला आपण डिस्टर्ब न करता आपल्याला हे पूर्ण काम पूर्ण करायचं होतं. त्यामुळे हे काम पूर्ण करताना या दोन मुख्य अडचणी होत्या, त्या आपण यशस्वीपणे पार पाडल्या आणि हे काम रेकॉर्ड वेळेत आपण पूर्ण केलेलं आहे. या भागात सरासरी तीन हजार एम एम इतका पाऊस पडतो दरवर्षी आणि हे धरण दरवर्षी आता गेले दहा वर्ष हे कार्यान्वित आहे. दरवर्षी हे पूर्ण क्षमतेने भरतं. पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर वर्षभर आपण चारशे चाळीस दशलक्ष लिटर प्रतिदिन इतका पाणी पुरवठा आपण करतो या धरणातून. आणि यातून मुंबईकरांना खूप दिलासा मिळाला आहे. जे दोन हजार बारामध्ये पुर आपल्याकडे स्थिती होती, पाऊस कमी पडलेला होता, त्या काळात सुद्धा हे धरण फक्त तेहतीस टक्के पूर्ण असताना सुद्धा आपण त्याचा वापर पाणी पुरवठा करण्यासाठी केला होता आणि त्यातून आपल्याला ब बहुतांश प्रमाणात नागरिकांना पाणी पुरवठा आलं होतं. साधारण साडेसातशे कोटी इतका खर्च हे धरण बांधताना आलेला होता निव्वळ धरणाच्या कामासाठी. आणि हे अतिदुर्गम भागात असलं तरी हे रोलर कॉम्पॅक्टेड पद्धतीने बांधलेलं धरण आहे. ही टेक्नॉलॉजी अशी आहे की ह्याच्यात एकदा काम सुरू केलं की अविरत काम आपल्याला सुरू ठेवता येतं आणि त्या त्याच्यात वेळ कमी लागतो आणि वेळ कमी लागल्यामुळे इतर जे साधन सम सामग्रीची तर ताण असतो तो कमी होतो. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्या ज्या गॅलरी आहेत आपल्याकडे, त्या गॅलरींमध्ये एक टिपूसही पाणी नाही, म्हणजे ड्राय गॅलरी म्हणता येतील असं आहे आणि त्यामुळे उत्तम दर्जा राखून आपण हे काम पूर्ण केलेलं आहे. महानगरपालिका मा पालिकेकडून साधारण दहा ते बारा इंजिनियर्सची टीम होती. याशिवाय कंत्राटदाराकडून साधारण एक शंभर इंजिनियर्सची टीम आणि अडीच हजार लेबर इतका इतके लोक या कामात गुंतलेले होते. त्यांच्या सगळ्यांची राहण्याची व्यवस्था देखील इथेच होती, कारण इथून मुख्य शहराकडे जाण्यास खूप विलंब लाग लागत असतो. त्यामुळे सगळ्यांनी इथे राहून, या दुर्गम भागात राहून अतिशय अवघड परिस्थितीत हे काम पूर्ण केलेलं आहे.